बीडमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद अधिवेशनात उमटताना दिसले. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय Valmik Karad यांचे नाव घेतले जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सोमनाथ घुले अजूनही फरार आहे. त्याच्याच फोनवरून वाल्मिक कराडांना 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार Jitendra Awhad यांनी केला आहे. त्यासोबत असा हा कोण आहे Valmik Karad, सरकारपेक्षा वाल्मिक कराड मोठा आहे का, असा सवाल आव्हाडांनी केला. बीडमध्ये Valmik Karad ज्या फोनवरून शिंदे नावाच्या अधिकाऱ्याला धमकी देतो त्याची चौकशी होत नाही. सोमनाथ घुले याच्या फोनवरून धमकी दिली गेली. सोमनाथ घुले हा संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी. फोनवरून 2 कोटींची खंडणी मागतो, मग त्याला खंडणी प्रकरणात आरोपी करतात, मग त्याला त्या खुनाच्या प्रकरणात आरोपी का करत नाही? या प्रकरणामधील अशोक यांना मारहाण केली, ते मागासवर्गीय आहेत, मग अजून ॲट्रॉसिटी का दाखल झाली नाही? असा हा कोण Valmik Karad? Valmik Karad खडा तो सरकार से बडा. सरकारपेक्षा वाल्मिक कराड मोठा आहे का? या सरकारची पहिल्या 5 दिवसात लाच जात आहे. बीड आणि परभणी हे सरकारचं वस्त्रहरण करणाऱ्या असल्याचं Jitendra Awhad यांनी म्हटलं आहे. सरकार पाशवी बहुमतावरती माज दाखवू आम्ही अशा प्रकारचं नियमबाह्य काम करत आहे. सभागृहामध्ये स्थगन मांडलं, विरोधी पक्षाचा अधिकार आहे, आम्हाला बोलूही देत नाही. त्यांच्या मनात येईल तेव्हा चर्चा करू असं नसतं. महाराष्ट्राच्या 2 गंभीर विषयांवरती राज्य अस्वस्थ आहे. अधिवेशन सुरू आहे, त्याचे गांभीर्याने नोंद घ्यावी. आमचं बहुमत आहे, बसा खाली. सभागृह हे महाराष्ट्राच्या संविधानात तपासत असतं. महाराष्ट्राच्या संविधानाची जर जाण ठेवली जात नसेल तर त्या सभागृहात बसण्यात अर्थ नाही. म्हणून दिवसभरासाठी आम्ही सर्वांनी बहिष्कार टाकायचं ठरवलं असल्याचं आव्हाड यांनी सांगितलं.